नमस्कार मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्र सरकारने राज्यभरातील महिलांना मोठी खुशखबर दिली आहे. महाराष्ट्र सरकारकडून राज्यातील महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून आता दर महिन्याला पंधराशे रुपये मदत म्हणून दिले जाणार आहे. मित्रांनो, या योजनेतून राज्यातील एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयाची मदत मिळेल अशी माहिती सरकारने दिली होती. यानंतर या योजनेत आणखी बदल करत सरकारने एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केले आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या घोषणेनुसार एकाच कुटुंबातील मुलगी आणि आईलाही आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. फक्त दोघीचीही वय हे एकवीस ते पासष्ट वयाच्या दरम्यान असणं आवश्यक आहे. मित्रांनो, या योजनेसाठी नेमक्या अटी शर्ती काय असतील? मित्रांनो, सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत दोन महिने ठेवण्यात येत असून ती दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे. तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. मित्रांनो, या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. मित्रांनो, सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्षे वयोगट ऐवजी एकवीस ते पासष्ट वर्षे वयोगट करण्यात येत आहे. मित्रांनो, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अडीच लाख उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. मित्रांनो, या महिलांना मिळणार नाही या योजनेचा लाभ. महिलांच्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न दोन लाख पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त आहे अशा कुटुंबातील महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, चारचाकी वाहन ट्रॅक्टर वगळून नावावर असल्यास तसेच शासकीय सेवेत नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी किंवा मंडळ उपक्रम आदी तत्वावर केंद्र तसेच राज्य शासनाच्या सेवेत कार्यरत कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, हे होते एकाच कुटुंबातील मुलगी आणि आईलाही मिळणार लाडकी बहीण योजनेबाबतचे एक महत्त्वाचे अपडेट. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. भेटू नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत नमस्कार.